फोर्टी प्लस नंतर राहायचे महिलांना फिट आहेत का, काही ट्रिक्स याबद्दल आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर रेणुका कुलकर्णी यांशी. तर मंडळी नमस्कार, मी ज्योती चौधरी. फोर्टी प्लस झाल्यानंतर महिलांचे असे काही प्रश्न असतात जे आपल्या आज जिव्हाळ्याचे आहेत, तर त्या प्रश्नांबद्दलच आपण चर्चा करणार आहोत. महिलांना वाटतं आता रजोनिवृत्ती जवळ आलेली आहे, त्यांचे मूड सारखे स्विंग होत असतात, असे अनेक प्रश्न असतात की त्यांना कुणाशी बोलावं हे देखील कळत नाही, डॉक्टरांना काही विचारण्यासाठीही संकोच वाटतो. तेव्हा असेच प्रश्न घेऊन आज आपण आलेलो आहोत डॉक्टरांकडे. या प्रश्नांची उकल करणार आहे डॉक्टर होमिओपॅथी कन्सल्टंटच्या निष्णात कन्सल्टंट आहेत डॉक्टर रेणुका कुलकर्णी. तर डॉक्टर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. या इतक्या सुंदर इंट्रोडक्शनसाठी खूप खूप धन्यवाद.
तर मला प्रश्न हा विचारायचा आहे की पूर्वी काय असायचं की थर्टीपर्यंत त्या महिलांची म्हणजे प्रेग्नन्सी झालेली असायची, आटोपलेली असायची, पण हल्ली लग्नाचं वय वाढलं त्यामुळे चाळीशीपर्यंत सुद्धा गर्भधारणा होते. मग त्यामुळे त्याचा काही महिलांच्या आरोग्यावर परिणाम होतो का?
बरोबर. अ, आधीची जीवनशैली अशी होती की अ, लवकर लग्न व्हायचे आणि कन्सीव्ह पण लवकर व्हायचं. पण आता करिअर प्रेफरन्सेस म्हणा किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे लग्नाचंच वय वाढलंय, त्याच्यामुळे अ, मूल होण्याचं अ, जे अ, जो जे वय आहे ते सुद्धा नक्कीच पुढे गेलेलं आहे. तर अ, त्याच्यात काय असतं की जेव्हा मूल अ, समजा उशिरा लग्न झालंय आणि प्लॅनिंगनी आपण आता ठरवलंय की अ, बाळ होऊ द्यायचंय, तेव्हा अ, आईनी आणि वडिलांच्या दोघांच्याही काही स्क्रीनिंग टेस्ट इम्पॉर्टंट असतात, ज्याच्याने आपल्याला अ, म्हणजे प्री कन्सेप्शन जो पोर्टफोलिओ आहे तो नीट आहे का हे बघायला मदत होते.
हम्म हम्म.
आणि त्याच्यामध्ये अ, म्हणजे आ- आईने एक तीन ते सहा महिन्यांआधीपासूनच आईनी पूर्ण मल्टीव्हिटॅमिन्स आई आणि बाबा दोघांसाठी किंवा लाईफस्टाईल त्या दोघांची अशी पाहिजे की व्यवस्थित व्यायाम, बॅलन्स्ड आहार आणि अ, जे न्यूट्रिशनल लागतात बा गर्भधारणेसाठी, जसे की फॉलिक ॲसिड हे खूप महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म
तर ह्याचं एक तीन ते सहा आधीपासून समजा आपण टॅबलेट्स किंवा सप्लिमेंट्स चालू केले किंवा आहारातून त्याचा वा- समावेश केला तर नक्कीच येणारं मूल हे खूप हेल्दी असू शकतं. पण ह्यासोबतच एक रिस्क फॅक्टर पण असतो, कारण की जेव्हा एका स्त्री गर्भाची निर्मिती होते तेव्हा ती तिच्या आईच्या पोटात जेव्हा असते तेव्हाच तिच्यातले स्त्रीबीज तयार झालेले असतात आणि त्याच्यात म्हणजे जन्मानंतर ती त्या बाळाच्या जन्मानंतर त्या स्त्रीबीजांमध्ये वाढ होत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे आधीचं जसं असतं म्हणजे आता ती स्त्री जर का तीस वर्षाची आहे तर तिच्यामध्ये असणारं स्त्रीबीज सुद्धा हे तीस वर्षाचं आहे किंवा तीस तीस वर्ष आणि नऊ महिने, आईच्या पोटातले नऊ महिने असं त्याचं एज आहे.
अच्छा. हां, हां. हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
त्याच्यामुळे काय होतं, नॅचरली ते त्याचं एज त्या स्त्रीबीजाचं जितकं वय जास्त तेवढे कॉम्प्लिकेशन्स होण्याचे पण प्रमाण वाढू शकतं.
वाटतं. असं, असं.
म्हणजे जेनेटिक म्युटेशनचे जे डिसीज आपण आता म्हणतो ते होण्याचं प्रमाण वाढू शकतं. त्याच्यामुळे लवकर म्हणजे जे स्त्रीचं बायोलॉजिकल क्लॉक आहे त्याच्यामध्ये जितकं लवकर गर्भधारणा होईल ते बाळा बाळासाठी आणि आईसाठी दोघांसाठी लाभदायक आहे.
नक्कीच, नक्कीच. आणि हल्ली आपण हे बघतो की थायरॉइड ही ही समस्याही वाढलेली आहे. मग असं का होतं, पूर्वी नसायची का?
बरोबर. थायरॉइड ह्याला दोन तीन कारणं आहेत. एक अनुवंशिकताही असू शकते. नंतरचं आताची जी सिडेंटरी लाईफस्टाईल आहे ती सुद्धा काही अंशी त्या त्याच्यात कॉन्ट्रीब्यूट करते. आणि थायरॉइड हे दोन प्रकारचं असतं. एक कमी होण्याचा एक आजार आहे आणि वाढण्याचा एक आजार आहे.
हां, हां.
तर थायरॉइड ही जी ग्रंथी आहे ही मानेच्या इथे असते आणि तिचा म्हणजे शरीरातील बाकी अवयवांवर म्हणजे स्किनपासून ते हार्टपर्यंत अशा वेगवेगळ्या अवयवांवर खूप महत्त्वाचा मेटाबॉलिक रोल आहे.
हां, हां. अच्छा.
त्याच्यामुळे जेव्हा थायरॉइडच्या समस्या येतात तेव्हा बाळामध्ये सुद्धा काही न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंट होण्यात किंवा मुळात आईला गर्भधारणेसाठी जी मासिक पाळी गरजेची असते तीच ती म्हणजे ती मासिक पाळीमध्येच खूप प्रॉब्लेम्स येतात. पाळी येण्यासाठी सुद्धा किंवा आली तरी ब्लिडिंग प्रॉब्लेम्स असतात. त्याच्यामुळे कन्सिव्ह होण्यासाठी सुद्धा बराच म्हणजे कठीणपणा सहन करावा लागतो.
असं, असं, असं. हो का?
तर त्याच्यामुळे सुद्धा म्हणजे डाएटमधून पण तुम्ही हे करू शकता आणि एक्सरसाइज, डाएट एक्सरसाइज हे सगळ्या आजारांसाठी मूळ आहे. तर तुम्ही जेवढं ते नीट ठेवाल आणि तुमची लाईफस्टाईल, झोपण्याच्या वेळा, उठण्याच्या वेळा ज्या जितक्या तुम्ही पाळाल तेवढे हे लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमुळे असलेले डिसीज रिव्हर्स पटकन होऊन पुढच्या समस्या तोंड काढत नाहीत.
हां, हां. हां, हां. नक्कीच, नक्कीच. आणि तसंच आपण बघतो जसं प्रेग्नन्सी आहे तेव्हा संगीत थेरपी हे जी आजकाल म्हटलं जाते, त्याचा काय परिणाम होतो?
बरोबर. आपल्या भारतीय संस्कृतीत ॲक्च्युली म्हणजे गर्भात महिन्यांनुसार राग सांगितलेले आहेत.
हां.
तर तुम्ही जर का जी महिला गर्भावस्थेत आहे तिने समजा महिन्याच्या अकॉर्डिंग ते ऐकले तर नक्कीच त्याचा बाळाच्या न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंटसाठी नक्कीच फायदा होऊ शकतो.
वाह! हो.
तसेच एखादी एखादी आईला म्हणजे आर्टिस्टिक असेल तर तिने मंडला आर्ट जर का केलं त्याचा सुद्धा बाळाच्या न्यूरोलॉजिकल म्हणजे ब्रेनच्या डेव्हलपमेंटमध्ये खूप चांगला उपयोग होतो.
हां, हां. हां, हां,
त्याच्यानंतर मेडिटेशन असतं, म्हणजे प्री कन्सेप्शनमध्येच आपण हे करू शकतो.
हां.
आई आणि वडिलांनी दोघांनी सुद्धा जर का गर्भधारणेच्या पूर्वी म्हणजे मानसिक डिटॉक्सिफिकेशन जे म्हणतो आपण मेडिटेशनच्या द्वारे किंवा खा खाण्यापिण्याच्या सवयी पण सात्विक आहार जास्त घेतला तर त्याचा सुद्धा नक्कीच बाळाच्या म्हणजे आरोग्यावर चांगला परिणाम होऊ शकतो.
हां, हां, हां. अच्छा, म्हणजे त्याचंही मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य घडत असतं, असंच म्हणायला हवं.
बरोबर बरोबर.
नक्कीच.
म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत म्हणूनच गर्भ संस्कारांना खूप महत्व आहे की आई जितकं नऊ महिन्यात सात्विक विचारसरणी ठेवेल, सात्विक अन्न ग्रहण करेल, तेवढं बाळसुद्धा सात्विक होईल असं आपल्याकडे म्हणतात.
हां, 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 हां. बरोबर. सात्विक. हां, हां.
आणि तर आता मेडिकल सायन्स असं म्हणतं की नऊ महिन्यांपेक्षा आधीची पूर्वतयारी पण तितकीच महत्वाची आहे.
महत्वाची.
आणि आधी फक्त असा ग्रह होता की आईचाच रोल जास्त आहे, पण आता नवीन रिसर्चेस येतात त्याच्यात जी वर असते, जेव्हा गर्भधारणा होते तर आईच्या पोटात वर पण तयार होते, तर ती वर ज्याला प्लासेंटा सुद्धा म्हणतात तो वडिलांच्या जेनेटिक्समधून येतो, म्हणजे वडील त्याला वडिलांचा मेजर रोल आहे तो बनण्यामध्ये.
हां, हां. अच्छा.
तर जितकं आईचं लाईफस्टाईल इम्पॉर्टंट आहे तेवढीच वडिलांची सुद्धा आहे.
म्हणजे बाळाच्या जडणघडणीत आईचा तसंच बाबांचाही तेवढाच महत्त्वपूर्ण वाटा असतो असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
नक्कीच, नक्कीच. आता असं म्हणतात की जसं चाळीशी ते पन्नाशी हे जे दशक आहे, हे महिलांच्या बाबतीत म्हणजे कसं त्यांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं, शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागतं, असे अनेक प्रश्न त्यांच्या जीवनात घडत असतात. मग त्यावेळी त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी काय करायला हवं?
बरोबर. आपल्याकडे आयुर्वेदात आजीबाईचा बटवा असं खूप फेमस आहे.
हां, हां, हां.
तर त्या त्या ज्या औषधी गुणधर्म असलेल्या भाज्या होत्या, जितका आपण आत्ताच्या लाईफमध्ये पुन्हा चालू करू त्याचा वापर, तितकी इम्युनिटी वाढण्यास मदत होते. आणि चाळीशी ते पन्नाशी ह्या ह्या दशकामध्ये मेनली काय होत असतं की स्त्री पुन्हा एका हॉर्मोनल चेंजमधून जात असते, जो की मेनोपॉज आहे. तर तेव्हा पुन्हा खूप म्हणजे खूप फ्लक्च्युएशन्स येत असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा इम्युनिटीवर काही प्रमाणात काही अंशी फरक त्याचा पडू शकतो.
हं, हं, हं.
तर ती तो जो ट्रान्झिशन पिरियड आहे तो स्मूथ होण्यासाठी आपण तेच एक म्हणजे स्त्रीसाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग पण इम्पॉर्टंट आहे.
हं, हं.
म्हणजे व्यायामामध्ये दोन ह्याच्यात आपण विभागू शकतो, चालणं, स्विमिंग, सायकलिंग आणि हे तीन दिवस, ह्याच्यापैकी तीन दिवस किंवा तीन दिवस मसल्स ट्रेनिंग. म्हणजे आपल्या भारतीय स्त्रियांमध्ये काय होतं, ती काम खूप करत असते, एक्झर्शन खूप होतं, दिव दिवसा पूर्ण दिवसामध्ये एक्झर्शन खूप होतं.
हं, हं. हं, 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 हं. हां, बरोबर.
पण जर का आपण मसल स्ट्रेंथ पाहिली तर तिथे आपल्या भारतीय स्त्रिया कमी पडतात.
हं, हं.
तर त्याच्यामुळे आठवड्यातून तीन दिवस मसल्स ट्रेनिंग म्हणजे वेटच्या ज्या एक्सरसाइजेस आहेत त्या करणं अगदी गरजेचं आहे. आणि त्याच्याने काय होतं, समजा आता आपण चालण्यावरच फोकस केला तर चालून चालून जसं जसं पाळी जाते, मेनोपॉज येतो, तसं हाडं झिजण्याची पण प्रक्रिया थोडीशी बायकांमध्ये प्रगत होते.
हं, हं, हं. बरं. जास्त म्हणजे
त्याच्यामुळे चालण्याचा जास्त आपण त्याच्यावर म्हणजे लोड पण देऊ शकत नाही आणि जास्त एका सर्टन लेवलपर्यंतच त्याचा उपयोग होतो. तर त्याच्यामुळे काय करावं, वीस मिनिटं चालावं आणि बाकीचे एक्सरसाइज, मग त्याच्यात तुम्ही योगा इंट्रोड्यूस करा, तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, ह्या गोष्टींनी जास्त परिणाम होतो.
हां, हां.
आणि आजीबाईच्या बटव्यामध्ये जी आपली पुरातन काळापासून चालू असलेल्या जडीबुटी आहे त्याच्या त्याचा पण आपण नक्कीच वापर केला पाहिजे, त्याच्याने इम्युनिटी नक्की वाढेल.
वापर करायला हवा. अगदी बरोबर आहे. आणि कारण पुष्कळदा असं होतं की ठीक आहे, तुम्हाला आता चालायला सांगतात डॉक्टर, पण त्यावेळी काय होतं की महिलांचे नाही बाबा गुडघे दुखतात आहे, आता नाही चालवत, असं तर जे काहीतरी सुरू होतं. आणि त्याच्यामुळे हेही करायला हवं आणि त्याचबरोबर तुम्ही मेडिटेशनही करायला हवं, नाही का?
बरोबर आहे. हो, बरोबर.
बरोबर. तसंच मला प्रश्न एक विचारायचा आहे की आता फोर्टी प्लस झालेलं आहे, पुष्कळदा असं होतं की गर्भपिशवी काढायला लावतात, कधी छातीत गाठ आलेली असते, मग त्यांना खूप भीती वाटते की काय ही कॅन्सरची ते गाठ नाही आहे. मग सगळ्या गाठी काय म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या असतात का?
हो. कसं होतं, जेव्हा मेनोपॉज येतो, एकतर तो नॅचरली आला तर बॉडी व्यवस्थित ॲडजस्ट करते, म्हणजे पुढच्या एक तीन ते सहा महिन्यांमध्ये बॉडी तिचं फंक्शन आधीचं जसं असतं तसं रिस्टोर करते. पण जेव्हा काही कारणामुळे म्हणजे वेळेच्या आधी गर्भपिशवी काढायला लागते तेव्हा तो अर्ली मेनोपॉज आपण इंड्यूस केलेला आहे, म्हणजे काही अनैसर्गिक कारणामुळे आपण आपल्याला मेनोपॉज आणावा लागला.
हां, हां, हां.
तर त्या कंडिशन्समध्ये काय होतं की बॉडीचे हॉर्मोन्स जे असतात ते सडन काही हॉर्मोन्स विड्रॉ होतात, तर त्याचा इफेक्टमुळे हे काही बदल होऊ शकतात.
हं, हं, हं. अच्छा.
तर त्याच्यातली एक गाठ जी तू म्हणजे रेग्युलरली म्हणजे लहान मुलींपासून ते कोणत्याही एज ग्रुपच्या महिलांमध्ये ती दिसून येते, ती म्हणजे फायब्रोॲडेनोमा.
हां, हां.
तर ती अशी म्हणजे स्तनामध्ये असते मेजरली, ती फर्म असते, हलते, पण ती कधी दुखते कधी दुखतही नाही, पण तिचं कन्व्हर्जन कॅन्सरमध्ये होत नाही.
अच्छा.
तर ही म्हणजे जीवाला धोका नसणारी गाठ आहे, ती तशीच राहिली तरी ती काही अपाय करत नाही असं असू शकतं. आणि समजा आता कॅन्सरचा विषय काढला म्हणून सांगते की आता बऱ्याच म्हणजे आपल्या अनुवंशिकतेमध्ये पण कॅन्सरचं प्रमाण जाणवतंय, तर आपल्या फॅमिलीमध्ये क्लोज रिलेशनमध्ये ब्लड लाईनमध्ये जर का कोणाला कॅन्सर झाला असेल तर स्क्रीनिंग टेस्ट करणं इम्पॉर्टंट आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
म्हणजे चाळीशी नंतर प्रत्येक स्त्रीनी वर्षातून एकदा किंवा दोनदा पूर्ण जे हेल्थ चेकअप असतं ते केलंच पाहिजे.
हां, हां. हां, हां.
ज्याच्यात थायरॉइड, फिमेल हॉर्मोन प्रोफाईल, नंतर लिपिड प्रोफाईल आणि बाकीच्या त्यांच्या फॅमिलीमधले असलेल्या जे आजार आहे त्याच्यानुसार डॉक्टरांच्या सल्ल्याने काही टेस्ट करायलाच पाहिजे. त्याच्यात आता नवीन एक पॅप्समियर म्हणून पण आहे, तर त्याच्यात काय असतं, सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण पण आता वाढतंय, तर त्याची पण स्क्रीनिंग आपल्याला आधीच करता येते, तर ती पण टेस्ट आपण करू शकतो.
हां, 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 हां. हं, हं.
म्हणजे prevention is better than cure ह्या तत्वावर जर का आपण चाललो तर बरेचसे आजार आपल्याला आधीच टाळता येतील,
नक्कीच, नक्कीच. हां. हां, हां. आणि त्याच्यावर आपण उपाययोजना करू शकतो.
उपाय करू शकतो. बरोबर.
नक्कीच. आणि मला आणखीन ते विचारायचे वाटतं, की हां, पोस्ट मेनोपॉज हा सुद्धा महिलांच्या बाबतीत मोठा म्हणजे एक प्रश्न आहे, समस्याच आहे आणि बरेचदा काय होतं त्याच्यानंतर ब्लीडिंग होतं.
हो.
असं का होत असतं?
हॉर्मोनल इम्बॅलन्सचं एक कारण आहे त्याच्यात, आणि दुसरं आता एक नवीन रिसर्च आहे, त्यांनी म्हणजे आपल्या ज्या भावना असतात, भावना आणि शरीराचा किती महत्त्वाचा संबंध आहे याच्यावर तर ते रिसर्च आहे.
हां, हां, हां.
तर त्यांच्या अनुसार जेव्हा जास्त काळजी लागून राहते किंवा एखादी घटना अशी घडते की अचानकपणे खूप शॉक बसला किंवा टेन्शन आलं, त्याच्यानंतर सुद्धा ब्लीडिंगचं प्रमाण होऊ शकतं. म्हणजे त्याच्याने हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स नंतर ब्लीडिंग होणं आहे.
अच्छा.
तर तेव्हा सुद्धा सोनोग्राफीसारख्या आपण जर का चाचण्या केल्या आणि ते लवकर म्हणजे डायग्नोज करून त्याच्यावर उपाययोजना केल्या तर नक्कीच आपण मोठ्या आजारांना पासून आपण आधीच संरक्षण स्वतःचं करू शकू.
लगेच. हां. अच्छा, अच्छा. हो का? कारण बरेचदा ते ते होतं. तसंच आता काय होतं महिलांमध्ये बी ट्वेल्वची कमतरता असते, व्हिटॅमिन डीची कमतरता असते आणि त्यामुळे मग त्यांना कधी हाडं अगदी कमकुवत झालेली असतात, थकवा येतो. मग त्यांनी काय करायला हवं? म्हणजे काय काळजी घ्यायला हवी?
बरोबर. जे शाकाहारी, ज्यांचं आहार शाकाहार आहे त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असणं खूप स्वाभाविक आहे आणि शाकाहारामध्ये जास्त काही ऑप्शन्स नाही आहेत त्या सोर्सचे, तर तुम्ही मशरूम एक खाऊ शकता. मशरूमचा आहारात वापर केला तरी थोडं काही प्रमाणात ती समस्या दूर होऊ शकते. आणि नंतर सप्लिमेंट्स असतात, ते सप्लिमेंट्स ठराविक अंतराने डॉक्टरच्या सल्ल्याने जर का तुम्ही घेतले तरी पण होऊ शकतं. पण ज्यांचा मांसाहार आहे जेवणात त्यांनी ब्रॉथचं सूप, जे बोन मॅरो म्हणतात, त्याचं जर का सूपाचं सेवन केलं तर बोन मॅरो काही प्रमाणात तुम्हाला मिळू शकतो.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि जर का आपण तेच दर सहा महिन्याला किंवा एका वर्षात दोन ते तीन वेळा जर का आपण टेस्ट केल्या पूर्ण प्रोफाईलनी, त्या तेव्हा आपण ज्या ज्या आपल्या शरीरात कमतरता आहे त्या नक्कीच आपण सप्लिमेंटद्वारे म्हणा किंवा डायटरी चेंजेसनुसार आपण त्या भरून काढू शकू.
हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि त्याच्या ह्या ह्याच्यामुळे ओव्हरऑल हेल्थ पण राहते, कार्डियाक हेल्थ म्हणा किंवा बोन हेल्थ म्हणा, ती रिस्टोअर केली जाते.
हां, हां.
आणि डाएटमध्ये मी अजून एक सांगेल की स्त्रियांमध्ये जेव्हा पोस्ट मेनोपॉज साखर जी आहे कोणत्याही प्रकारची, मग पांढरी असू देत, ब्राऊन असू देत, कोणत्याही प्रकारची साखर खाणंच अवॉइड केलं पाहिजे. कारण की समजा तुम्ही साखर खाताय आणि पुरेसं कॅल्शियम त्यासोबत नाही जाते, तर कॅल्शियम पचवायला काही अंशी साखर पचवायला काही अंशी कॅल्शियम लागतं, मग ते हाडातून काढलं जातं गरजेनुसार.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां. असं.
त्याच्यामुळे हाडांचे प्रमाण, हाडेदुखी किंवा सांधेदुखींचं प्रमाण वाढू शकतं. तर त्याच्यामुळे गोडाचं जर का सेवन करायचंच झालं तर खजूर, मध किंवा अनप्रोसेस साखर, एक खांड नावाची साखर असते, पावडरही असते ती, तिचा वापर करू शकता.
म्हणजे खडी साखरेसारखं?
नाही, खडी साखरेला पण प्रोसेस करूनच बनते.
हां, हां, हां.
साखर बनायच्या आधी एक अशी भुकटीचा एक प्रकार आहे, तिला खांड म्हणतात.
खांड. हां, हां. अच्छा, अच्छा. असं, असं.
त्याच्यातून समजा गोड बनवायचं तर खांडचा वापर करू शकता किंवा खजूर, मध ह्यांचा सेवन करू शकता.
अच्छा, म्हणजे गूळ किंवा साखरेऐवजी आपण त्यांचा वापर करू.
गूळ. गूळ पण सेंद्रिय असेल तर चालेल, पण साखर पांढरी, ब्राऊन दोन्हीही अवॉइड करायला पाहिजे.
हां, हां. नकोच. न
आणि त्याच्यासोबतच ज्या अन्न घटकांमधून जास्त साखर मिळते ते सुद्धा अवॉइड केले पाहिजे, जसं की मैदा किंवा पोळी.
हं, हं.
आता पोळी आपल्या आहाराचा खूप अविभाज्य घटक आहे, तर त्याच्याऐवजी भाकरी सबस्टिट्यूट केली, म्हणजे एक वेळा भाकरी एक वेळा पोळी तरी चालेल.
हां, हां, हां. पोळी. हां, हां.
मिलेट्स खूप चांगला ऑप्शन आहे. मिलेट्समध्ये मूळतः साखर कमी आहे आणि nashik सारख्या भागात तर हे स्टेपल फूड होतं आधी, तर ते पण त्याचा आहारात समावेश केला तरी खूप चांगलं आहे.
अच्छा. हां. हां, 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 हां.
किंवा आपण पोळीलाच सबस्टिट्यूट करायचं तर खपली नावाचा गहू आहे, तर त्याच्या पोळ्या बनवल्या तरी पण त्या नॉर्मल गव्हापेक्षा खूप चांगल्या आहेत.
अच्छा. हां, हां.
तर तुम्ही खपली गव्हाचा पण आहारात वापर करू शकता.
वापर. अच्छा, अच्छा.
असे डायटरी चेंजेस आणि स्क्रीनिंग केली की आरोग्य नीट राहील.
हां. कारण हल्ली चाळीशी नंतर लगेच मधुमेह येत असतो, उच्च रक्तदाब येत असतो, असे सगळे म्हणजे आपोआप लागतच असतात. त्याच्यामुळे आपण या कारणाने त्यांच्यावर थोडासा म्हणजे त्यांना प्रतिबंध करू शकतो.
बरोबर.
नक्कीच. तसंच मला एक महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय विचारायचा आहे, ज्याबद्दल त्यांना डॉक्टरांना सांगायला संकोच वाटतो. तर काय होतं की चाळीशी नंतर योनी मार्गामध्ये कोरडेपणा येतो आणि त्यामुळे इचिंग होतं, त्यांची चिडचिड होते आणि जे वैवाहिक जीवन असतं त्याच्यामध्ये उदासीनता येते. तर हा त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर त्यांना उत्तर हवं आहे. तर काय करायला हवं याबद्दल सविस्तर आपण सांगावं.
बरोबर. अ, जो काही कोरडेपणा येतो त्याचं एक कारण असू शकतं, जे हॉर्मोन्स, इस्ट्रोजन नावाचा जो हॉर्मोन असतो तो पाळी चालू असताना फिमेलच्या शरीरात मुबलक प्रमाणात असतो, पण पाळी गेल्यानंतर त्याचंही प्रमाण कमी होतं, त्याच्याने सुद्धा कोरडेपणा येऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की वैवाहिक जीवनात एका महिलेला म्हणजे फिजिकल इंटिमसीपेक्षा इमोशनल इंटिमसी जास्त गरजेची असते.
निश्चितच.
तर त्याच्यामुळे काय असतं, आणि आपली भारतीय संस्कृती अशी बनली आहे की महिला स्वतःला तेवढं इमोशनल ॲस्पेक्ट्समध्ये तेवढं प्राधान्य देत नाही. मी बोलले तर भांडणं होतील किंवा एवढं एक वेळ नाही बोलले तर काही फरक पडणार नाही, असं पिढीजात त्यांच्यावर संस्कारच म्हणा असं झालेलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ते जे रिझेंटमेंट बिल्डअप होतात ओव्हर पिरियड ऑफ टाइम, ते त्यांना कधी निचराच मिळत नाही.
हां, हां. हां, हां. बरोबर, बरोबर.
तिला म्हणजे लग्नाच्या सुरुवातीपासून तिला छोट्या छोट्या गोष्टी ज्या खटकलेल्या असतात, त्यांना कधी बोललं नाही गेलं किंवा त्या खूप दबून गेल्या, त्याच्यामुळे सुद्धा इमोशनल बॅगेज खूप राहतं. आणि स्पेशली त्या भावना जर का नवऱ्यासंबंधित असतील तर कोरडेपणा येणं खूप स्वाभाविक आहे.
हां, हां.
तर तिने आपल्या पार्टनरसोबत म्हणजे दिलखुलास संवाद केला पाहिजे. आणि हा संवाद कधी करावा, तर जेव्हा पाळी चालू असते तेव्हा पाळी येण्याच्या आधी हा संवाद करू नये, कारण की तेव्हा हॉर्मोन्सच्या लेवल्स अशा असतात की खूप पीकवर असतात आणि स्त्री ही खूप इमोशनली वल्नरेबल असते.
हां, हां. अच्छा.
त्याच्यामुळे चिडचिडेपणा पाळीच्या आधी होणं खूप स्वाभाविक आहे.
जास्त.
तर पाळी येऊन गेल्यानंतर तिने तिला ज्या काही गोष्टी नाही पटल्या त्या अगदी मोकळेपणाने आपल्या पार्टनरला सांगाव्यात आणि त्याच्यावर तोडगा काढल्यानंतर तिची जेव्हा इमोशनल इंटिमसी सॅटिस्फाय होते ते त्याच्यानंतर हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होऊ शकतात नक्कीच.
असं, असं, असं. म्हणजे एकमेकांशी चर्चा करायला हवी, आपल्या आवडी-निवडी एकमेकांना सांगायला हव्या. याच्यामुळे हा प्रश्न थोडा फार प्रमाणात तरी नक्कीच म्हणजे त्याच्यातनं एक मार्ग सापडेल आणि वैवाहिक जीवन आनंददायी होईल.
बरोबर. बरोबर.
नक्की. तसंच डॉक्टर, मला हे विचारायचं आहे की ऑस्टिओपोरोसिस हा एक प्रकार होतो महिलांमध्ये, मग त्यांच्या हाडांचं मध्येच काही अगदी क्षुल्लकशा कारणाने हाडं तुटतात, तर काय आहे म्हणजे कशामुळे होतं असं?
इस्ट्रोजन हा मेन हॉर्मोन आहे की जो हाडांची म्हणा किंवा हृदयाची सुद्धा किंवा रक्तवाहिन्या पण आहेत त्यांच्या वेलबिंगसाठी काम करत असतो. तर जेव्हा इस्ट्रोजनचं विड्रॉल होतं मेनोपॉज नंतर तेव्हा हाडांची ठिसूळता किंवा कार्डियाक पण हेल्थ म्हणजे हृदयरोगाची पण संभावना जास्त वाढते.
हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
तर तेव्हा डाएटमध्ये हेच पाहिजे की कॅल्शियम रिच सोर्सेस फूड चे पाहिजे. मग तुम्ही काय खाऊ शकता, तर नाचणी खूप चांगला सोर्स आहे.
हं, हं, हं. नाचणी.
नाचणीची खिशी म्हणा किंवा नाचणीच्या पोळ्या, नाच नाचणीच्या भाकऱ्या हे आपण जितक्या प्रमाणात खाऊ त्याच्याने नॅचरल कॅल्शियम मिळत राहतं.
हां, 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 हां. हां. अच्छा, अच्छा.
दुधाचं प्रमाण थोडं कमीच ठेवलं पाहिजे. म्हणजे म्हणतात दूध दुधामधून कॅल्शियम मिळतं, पण आता म्हणजे इतकं हॉर्मोनल इंजेक्शन्सद्वारे आलेलं दूध असतं तर ते कितपत फायदा करेल ह्याच्यावर प्रश्न प्रश्न आहेच आहे.
हां.
त्याच्यामुळे दुधाचं सेवन प्रमाणात ठेवून मोरिंगा एक आहे, ज्या शेवग्याच्या पान शेवग्याची पानं असतात त्याच्यासुद्धा म्हणजे खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं.
हां, हां. शेवग्याच्या शेंगा.
तर मग त्याचे पराठे म्हणा किंवा त्याची भाजी करून खाल्ली आठवड्यातून एकदा तरी तरीसुद्धा कॅल्शियमचा सोर्स मिळतो. आणि अजून एक चांगली जी सगळ्यांना करण्यासारखी आहे, सकाळच्या कोवळ्या उन्हात दहा ते पंधरा मिनिटं साधा वॉक करणं.
हां, हां, हां. अच्छा.
त्यावेळी आपले हात म्हणजे जितका शरीराचा भाग उघडा असेल तेवढा चांगला. तर त्याच्यासाठी आणि तो वॉक करून आल्यानंतर अर्धा तास तरी साबणाने अंघोळ करायची नाही.
असं असं.
जे काय व्हिटॅमिन डी आहे ते सिंथेसिस होतं त्या सूर्यप्रकाशामुळे, ते एक आहे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
नंतर त्याच्यानंतर आपण अजून जी शिगरू नावाचं एक झाड आहे, मोरिंगा, त्याच्या जे शेवग्याचं झाड असतं त्याच्या मुळापासूनची एक पावडर बनते, त्याच्यातसुद्धा कॅल्शियमचा सोर्स खूप चांगला आहे.
असं, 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 असं.
किंवा तीळ, तीळ हे सगळ्यात म्हणजे महिलांसाठी सुपर फूड म्हणता येईल तीळ.
हां, हां, हां. ते
तिळामध्ये इस्ट्रोजन पण असतं आणि कॅल्शियम पण असतं, तर तिळाचं पण जितकं सेवन करता येईल तेवढं करायला.
वापर म्हणजे आपण आहारात करायला हवा.
बरोबर. तर ह्या काही टिप्सनी तुम्ही नक्कीच ऑस्टिओपोरोसिसला बंधन घालू शकता.
असं असं. आणि हे जो व्हेरिकोज वेन्सचा हे जो एक असतो मॅटर स्त्रियांच्या बाबतीत, मग त्यांचे पाय असे काय म्हणजे सुजल्यासारखे दिसतात, त्याच्यावर रेषा रेघा दिसतात, तर त्याचं अनुवंशिकता असते का म्हणजे त्याच्यामध्ये, का आपल्या म्हणजे हालचालीचा तो परिणाम आहे?
नाही. बरोबर. जनरली भारतीय स्त्री ही म्हणजे स्वयंपाक म्हणा किंवा दिवसभराचं एक्झर्शन किंवा कोणी पण ज्यांचा जॉब प्रोफाईल खूप जास्त वेळ उभं राहण्याचा आहे त्यांच्यामध्ये व्हेरिकोज व्हेन्स ह्या म्हणजे हे चं प्रमाण जास्त दिसतं.
हां, हां, हां.
तर त्या व्हेरिकोज व्हेन्स एकदा तुम्हाला चालू झाल्या म्हणजे नसा हिरव्या दिसायला लागतात आणि थोड्याशा फुगलेल्या दिसतात. तर तुम्हाला अशी सुरुवात जरी वाटत असेल तरी पण तेव्हा तुमच्या उभं राहण्यामध्ये किंवा पोश्चरमध्ये तुम्ही काही चेंजेस केले तरी तुम्ही याला आळा घालू शकतात.
हं, हं, हं.
तर ह्या संदर्भात नक्कीच काहीतरी जे काफ रेजेस नावाची एक्सरसाइज असते की तुम्ही बसले आहेत, बसल्या ठिकाणी आपल्या ज्या पोटऱ्या असतात चवड्यावर पाय पावलाची हालचाल करायची आणि पोटऱ्या खालीवर करायच्या.
अच्छा. मग हां, हां.
हा व्यायाम इतका सो सोपा आहे आणि ही कोणती पण स्त्री म्हणजे ती काम पण करतीये, भाजी निवडता निवडता पण आपण पन्नास वेळा पोटऱ्यांचा हा व्यायाम करू शकतो.
हां, हां. हां, हां.
किंवा उभं राहताना करंगळीवर जास्त वजन टाकून उभं राहायचं.
असं असं.
असे छोटे छोटे चेंजेस जरी तुम्ही केले तरी सुद्धा पायावर जास्त लोड येत नाही आणि जे सर्क्युलेशन असतं ते थांबत नाहीत पायाच्या तिथे आणि व्हेरिकोज व्हेन्स होणार नाही.
हां, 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 हां. हं, हं.
तर थोडंसं एक्सरसाइज आणि थोडंसं पोश्चरल चेंजेस ह्याच्यानी व्हेरिकोज व्हेन्सला आळा घालू शकतो आपण.
म्हणजे हल्लीच्या याच्यात काय होतं की ओटा ओटा एक म्हणजे आपण अगदी स्वयंपाक करताना आपले बरेच चार पाच तास सहज सकाळी संध्याकाळचे मिळून जातात तिथे, आणि त्याच्यामुळे पण हा म्हणजे परिणाम होत असेल का?
बरोबर. आणि याच्यासोबत तुम्ही काही म तेलानी मसाज पण करू शकता, ज्या जेणेकरून पायाची मसल्स थोडीशी रिलॅक्स होतात आणि चोळल्याच्या प्रक्रियेमुळे थोडंसं रक्ताभिसरण पण वाढतं.
हं, हं.
तर जे काही आपले तेल आहेत, मोहरीचं तेल आहे, तिळाचं तेल आहे, ह्याच्याने जरी जरी मालिश केली तरीसुद्धा सर्क्युलेशन वाढू शकतं. तर हे पण एक तुम्ही ट्राय करू शकता.
तसं नक्कीच, म्हणजे हे अगदी आपल्या महिलांसाठी खूपच उपयुक्त आपला ह्या सल्ला आहे. आणि मला एक विचारायचं की तेल तसं खाऊ नये असं म्हणतच असतात डॉक्टर, पण तरीही आहारात म्हणजे कुठल्या तेलाचा वापर जास्त करावा?
ते तेल वापरताना नेहमी एका वेळी एकच तेल वापरावं. काही काही ठिकाणी असं म्हटलं जातं की दोन तीन तेल एकत्र करून वापरलं तर ते पण त्याचा अपाय जास्त होतो.
हां, हां, हां.
तर तुम्ही खाण्या खाण्यात एकच तेल वापरायचं. त्याच्यानंतर जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते वाढण्यासाठी तुम्ही जवस जवसाची चटणी रोज एक चमचा घरातल्या प्रत्येक सदस्यांनी खाल्ली तरीसुद्धा चांगलं फॅट जाऊ शकतं.
हां.
त्याच्यानंतर अक्रोड पण एक आहे की ज्याच्याने चांगलं फॅट जाऊ शकतं.
अच्छा.
तर हे गुड सोर्स ऑफ म्हणजे फॅटी ॲसिड्स आहेत, हे तुम्ही आहारात घेऊ शकता. आणि तेलामध्ये शेंगदाणा, समजा थायरॉईड नसेल तर थायरॉईडला फक्त सोयाबीनचं पथ्य आहे, सोयाबीन तेलाचं पथ्य आहे. बाकी तुम्ही एका वेळेस एक कोणतंही तेल वापरू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही.
नाही, खूपच छान आपण स- अ, सल्ला देत आहात. तसंच आपल्याला म्हणजे आपल्या ह्या मैत्रिणींना म्हणजे काय गोल्डन टिप द्यायला आवडेल?
जशी तुम्ही तुमच्या घराची काळजी घेता तशी आधी तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तुम्ही जर का तुमची स्वतःची काळजी घेतली तर नक्कीच तुम्ही मोर म्हणजे जास्त इफिशियंटली तुमच्या घरच्यांची काळजी घेऊ शकाल. आणि तुम्ही तुमच्या आहाराकडे जितकं लक्ष द्याल, तुम्ही स्वतःसाठी म्हणजे कमीत कमी एक तास जर का तुम्ही स्वतःला दिला तर तुमच्या आयुष्याची नक्कीच दहा ते पंधरा वर्ष सुखकर जातील. आणि जो काही आता अवेअरनेस आलाय टेस्टिंगचा किंवा हे, तर ह्या गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहेत, त्या सगळ्यांनी केल्याच पाहिजे. त्याच्यानी पुढे उद्भवणाऱ्या कॉम्प्लिकेशन्स आपण आत्ताच रोखू शकू. तर नक्की स्वतःकडे लक्ष द्या, एवढंच मी सांगेन.
खूप छान. आपण आज इथे आलात आणि आपला म्हणजे खूप मोलाचा ल- सल्ला दिला, याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आपल्याला जर पुढील कन्सल्टेशनसाठी अ, भेटायचं असेल डॉक्टरांना तर आपण भेटू शकता कुलकर्णी होमिओपॅथी क्लिनिकला. तसंच अ, पुढील अ, संपर्कासाठी नंबर खाली दिलेला आहे. नमस्कार.